Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
कंपनीकडून मिळालेले लोडिंग अनलोडिंगच्या कामावरून दोन टोळ्यांमध्ये हाणामारी झाली आहे. या प्रकरणी येरवडा पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हा दाखल करण्यात आला असून चौदा जणांवर गुन्हा दाखल करून एका सराईत गुन्हेगारासह सहा जणांना अटक केली आहे. हा प्रकार शनिवारी रात्री साडेसहाच्या सुमारास एअरपोर्ट रोडवरील मालपाणी ग्रुप येथे घडलाय. विपिन खंडागळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून येरवडा पोलिसांनी सरी करमवीर ढिल्लोड, विकास चव्हाण, गणेश ढिल्लोड, शुभम ढिल्लोड यांना अटक केली असून सनी ढिल्लोड हा सराईत गुन्हेगार आहे. तर रवी शिंदे, सुशील चव्हाण, अनिल ढिल्लोड, सत्यम ढिल्लोड, सोमनाथ वडमारे, श्याम वडमारे यांच्यासह इतर अनोळखी मुलांवर I P C तीनशे सात, तीनशे पंच्याऐंशी, तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस आणि एकशे अठ्ठेचाळीससह महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.